महाराष्ट्र ज्ञान महामंडळ एमकेसीएल ची स्थापना वीस ऑगस्ट दोन हजार एक रोजी झाली होती. या निमित्ताने पुणे येथे एमकेसीएल चा रौप्य महोत्सवी स्थापना दिवस भव्य उत्साहात साजरा करण्यात आला. याच निमित्ताने एमकेसीएल अधिकृत प्रशिक्षण केंद्र युनिक कम्प्युटर्स DHARMABAD येथेही रौप्य महोत्सवी दिन साजरा करण्यात आला आहे. पुण्यात झालेल्या सोहळ्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उच्च व तांत्रिक शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार, माजी विधानसभा अध्यक्ष व एमकेसीएल चे पहिले अध्यक्ष आणि संस्थापक दिलीप वळसे पाटील, वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर विजय भटकर तसेच एमकेसीएल चे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर विवेक सावंत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्रसिद्ध अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांनी भूषवले. राज्यभरातील पाच हजार संस्थांमधून निवडलेले बाराशे प्रतिनिधी या कार्यक्रमाला प्रत्यक्ष हजर होते, तर सुमारे एक लाख लोकांनी वेबसाईटद्वारे सहभाग नोंदवला. DHARMABAD येथेही रौप्य महोत्सवी दिन साजरा करण्यात आला. या ठिकाणी युनिक कम्प्युटर्सचे माजी व विद्यमान विद्यार्थी तसेच प्रतिष्ठित नागरिकांना निमंत्रण करण्यात आले. यावेळी सर्वांनी वेबसाईटद्वारे या कार्यक्रमाचा आनंद घेतला. या सोहळ्यात मान्यवरांनी मार्गदर्शन केले आणि एमकेसीएलच्या उल्लेखनीय कार्याची प्रशंसा केली. न्यूज एक्सप्रेससाठी अनंतोजी कालिदास यांची बातमी.